बघा आता हे रश्श्याचे मुटकुळे. हे कुळदाचं पीठ आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिंग, जिरं, लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची दळून घेतली. हे असं छान मळून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. पूर्ण घट्ट मिळाय मळायचं, कारण मुटकळे करायचे असतात. हे बघा असं गोळा मळला. आता मुटकळे करते. असा बोट लायपर्यंत असं नरम लागायला पाहिजे. आता मुटकळे करते. असं हाताने खूप छान येतं. मी हातानेच करते. पोळपाटवर करते पण मी हाताने करते. खूप छान येतं, बारीक बारीक पौष्टिक असतात हे, आवश्यक खाय खायचे कुळदाचे मुटकळे. आता छोटाच गोळा राहिला, थोडे राहिले. बघा किती छान आलेले आहेत. कोणी याला शेंगोळे म्हणतात, कोणी मुटकळे म्हणतात. असे आहेत. आता थोडे राहिलेले आहेत. हे खायला खूप चव देते आणि चविष्ट असतात आणि शरीराला पण चांगले असतात. तुम्ही पण करत जा आणि खात जा. पावसाळ्यात कसे पालेभाज्यांच्या मध्ये अळाई पडलेले राहतात, म्हणून हे पावसाळ्यात हे मुटकळे वगैरे कडधान्य खायचं. कडधान्यामध्ये खूप हिंग, जिरं, लसूण, आलं याची फोडणी द्यायची. ते तिकडे नको येऊ. हे बघा कसं छान झालं. याच्यात आता पाणी टाकायचं. त्याला लागतं तेवढं पाणी घ्यायचं मुटकळ्यांना. एक तांब्याभर पाणी टाकलं मी आतापर्यंत.
हे जाडसर शेंगदाण्याचं कूट दळलं ते टाकलं. चवीनुसार मीठ टाकून देते. ही मुटकळ्यांचंच पीठ असतं, हे थोडंसं मिक्स करायचं आणि मग टाकायचं. बंद करा. हा पिठाचा गोळा थोडा दळून घ्यायचा, त्याच्यात टाकून द्यायचा. घट्टपणा येतो त्याच्याने रश्श्याला आणि रस्सा पण खूप छान लागतो. थोडं उकळी येऊ द्यायचे, मग त्याच्यात हे मुटकळे टाकायचे. हे मुटकळे टाकायचे त्याच्यात. बघा कशी उकळी आली. आता या उकळीमध्ये ना मुटकळे टाकायचे. उकळी आली का तरच टाकायचे, नाही ते विरघळून जातात ते. असे टाकायचे, पूर्ण मुटकळे टाकायचे. हाताचे मुटकळे खूप स्मूल लागतात आणि चवीला पण छान लागतात. हे रा बघा कसे शिजू राहिले, असं शिजू द्यायचे.